मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील नुकतेच काही पुरावे सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे पुरावे व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण राज्यभरामध्ये मात्र संतापाची लाट उसळली, कारण की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील हे खूप मो मोठे ठोस पुरावे सोशल मीडियाच्या माध्यमावर व्हायरल झाले. यामुळे मात्र आता प्रत्येक व्यक्ती या आरोपींना तात्काळ फाशी द्या अशी मागणी करत आहे. मात्र त्यांच्या गावकरी आणि त्यांच्या कुटुंबातील काही व्यक्ती देखील म्हणत आहेत की या व्यक्तींना तात्काळ फाशी द्या अशी प्राथमिक माहिती समोर येत आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुले याचं कुटुंब देखील याला तात्काळ फाशी द्या अशी माहिती प्राथमिक माहिती समोर येत आहे. अद्याप या गोष्टीला दुजोरा दिला गेला नाही. मात्र हे सर्व फोटो पाहिल्यानंतर मात्र प्रत्येकाच्या अंगातील रक्त हे नक्कीच मात्र सळसळ करेल, कारण की किती क्रूरतेनं संतोष देशमुख यांना मारलं गेलं याचा एक दाखला आपण फोटोच्या माध्यमातून पाहू शकतो. विशेष म्हणजे ज्या दिवशी संतोष देशमुख यांना संपवलं त्या दिवशी मात्र त्यांचा उपवास होता. अक्षरशः तडपून त्यांना मारलं गेलं आणि हे इतक्या क्रूरतेनं मारलं की एका प्राण्याला देखील लाज वाटेल असं या आरोपींना कृत्य केलं. त्यामुळे या आरोपींना तात्काळ फाशी द्यावी अशी मागणी विविध स्तरातून आता होत आहे.